नमस्कार, मी अशोक डोंगरे, samajik lokshahi abhivyakti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, सोशल मीडिया आणि टी व्हीवर बऱ्याचशा काही बातम्या येत आहेत किंवा एक एच एम पी व्ही नावाचा जो व्हायरस आहे जो चायनामधून भारतामध्ये आलेला आहे, त्याचं केरळामध्ये त्याचा पेशंट सापडलेला आहे, नागपूरमध्ये, गुजरातमध्ये, कर्नाटकमध्ये अशा प्रकारच्या बातम्या बऱ्याचशा काही येत आहेत. आणि हा जो एच एम पी व्ही जो व्हायरस आहे तर ह्युमन मेटान्यू व्हायरस या नावानं तो आलेला आहे. परंतु ह्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत, कारण अशा प्रकारचा कोणताही व्हायरस जे आहे तर या भारतामध्ये आलेला नाही आहे. आणि चायनामध्ये सांगितलं जाते की तिथं स्मशानभूमी ही फुल आहे, त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये बरेचसे पेशंट हे ॲडमिट आहेत, म्हणजे जे पाच वर्षाचे बालकं आणि सत्तर ते ऐंशी वर्षाचे म्हातारे यांच्यामध्ये हा रोग जास्त पसरतो. अशा प्रकारचे जे सर्दी, ताप, खोकला, आता हे तर जे आजार आहेत तर हे बऱ्याच वर्षापासून आजार आहेत. आता हा जो एच एम पी व्ही जो व्हायरस आहे हा जवळपास साठ वर्षाच्या पूर्वीचा आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ज्या करोनासारखा बदल झालेला नाही. आणि करोनामध्ये ज्या प्रकारे की बुवा तो व्हायरस आला त्याच्यामध्ये बदल झाला आणि बदल झाला म्हणून आपणाला जे तुम्ही बघितलं असेल की बुवा करोना फार काही काळ नाही आहे, एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यानची गोष्ट आहे. तर लोक पायी पायी मुंबईहून कलकत्त्याला गेले, बरेच लोक त्याच्यामध्ये मरण पावले, दवाखान्यामध्ये लोकांना त्यांच्या नातेवाईकाला येऊ देत नसे, लोक घाबरत जात आणि त्या त्याच्यामुळं गावामध्ये सुद्धा बंदी होती, गावामध्ये लोक येऊ देत नसेत आणि शहरामध्ये सुद्धा पूर्ण बाजार बंद व्हायचे, पोलीस आपणाला रोखायचे, बाजार हे गावाच्या बाहेर ठेवायचे, नाकाला मास्क वगैरे लावायचे आणि त्याच्यानंतर हात स्वच्छ धुण्यासाठी आपण त्याच्यासाठी आपण हे का हे करा सॅनिटायझर वापरायचो. हे अशा प्रकारचं जे या कंपन्याचा सॅनिटायझर कंपन्याचा बी फायदा झाला. त्याच्यानंतर पुनावाल्यानं जे लस ताबडतोब बनवली त्याचा करोडो अब्जो रुपयांना फायदा झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या भारतातल्या ज्या फार्मा कंपन्या आहेत, या फार्मा कंपन्या ज्या आहेत ते हे चायनाहून व्हायरस आला म्हणून अशा प्रकारचे जे आता तुम्हाला माहिती आहे की या देशामध्ये जे मीडिया आहे ती ही गोदी मीडिया आहे आणि ही गोदी मीडिया जी आहे तर ही अशाच प्रकारचं काम करते, लोकांमध्ये एक भयावह असं वातावरण निर्माण करते, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करते. आणि लोकांमध्ये आता नेमकंच दोन तीन वर्षाखाली ज्यावेळेस नाही करोना नाईन्टी आला आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना ही याची झळ पोहोचली, लोकांचे रोजगार गेले, कंपन्या बंद झाल्या. अशा प्रकारचं आपल्या देशामध्ये लोक फार परेशान झाले आणि कोणाच्या आईची भेट होत नसे, मुलाची भेट होत नसे, दवाखान्यामध्ये कोणाला जाऊ देत नसे. आणि जे इथले जे डॉक्टर आहेत दवाखान्यामध्ये कोरोनामध्ये, त्यांनी तीन तीन चार चार लाख रुपये जे सामान्य जनतेकडून उकळले त्याच्यामध्ये आणि लोकांना फार त्याच्यामध्ये परेशान केलं. काही लोक घाबरून मरण पावले आणि त्यांच्या जवळ डेड बॉडी होती त्या डेड बॉडीपर्यंत कोणाला जाऊ देत नव्हते. अशा प्रकारची परिस्थिती झाली. त्याच्यामध्ये अशी तर काही सोशल मीडियामध्ये बातम्या आल्या की कोणाचे डोळे काढून घेतले, किडन्या काढून घेतल्या, अशा प्रकारचा सुद्धा त्याच्यात गोरखधंदा झाला. अशा प्रकारचं सोशल मीडियामध्ये बऱ्याचशा बातम्यासुद्धा त्याच्यामध्ये आल्या. त्याचं प्रमाण तर आपल्याकडं नाही आहे, पण अशा प्रकारच्या बातम्या बऱ्याचशा आल्या आणि अशा प्रकारचे लोक घाबरत होते. आणि त्याच्यानंतर आपल्या देशाचे जे प्रधानमंत्री होते तर त्यांनी सांगितलं की करोना भगाने का एक ही उपाय आहे आणि तो उपाय काय आहे, तर तो उपाय म्हणजे औषधी वगैरे नाही. ते तर पुनावाल्यानं औषधीनंतर लस तयार केली, दोन डोस घ्या, कर्मचाऱ्यांना आधी दोन डोस घ्या, नंतर लोकांना द्या, अशा प्रकारचं त्याने मग आपली करोनाची लस निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये लाखो करोडो रुपये तुमच्या पुनावाला कंपनीनं त्या कंपनीचे उकळले आणि अशा प्रकारचं लोकांमध्ये तिची भीती भीतीचं वातावरण निघालं. आणि मग आपल्या देशाचे प्रधानमंत्री जे नॉन बायोलॉजिकल प्रधानमंत्री ज्याला म्हणतो आपण, किंवा डायरेक्ट त्यांना देवानं आपल्याला या ठिकाणी सांगण्यासाठी पाठवलेले असे जे आपल्या देशाचे जे प्रधानमंत्री आहे, मग त्यांनी सांगितलं की बाबा तुम दिया लगाओ, थाली बजाओ, ताली बजाओ आणि आपला कोरोना निघून जाईल. अशा प्रकारचे सुद्धा आपल्याला बातम्या ऐकायला मिळालेल्या आहेत. तर हे अशा प्रकारचं जे गोड बंगाल आहे, तर हे जे गोड बंगाल आहे ते हे लोकांना संभ्रमित करण्याचं आहे की बा लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करण्याचं आहे. कारण की बा लॉकडाऊन लागणार आहे, मग आता रोजगार जे काम करणारे जे हातावर ज्यांचे पोट आहे ते त्यांच्यामध्ये चिंताजनक वातावरण निर्माण झालेलं आहे. ही अशा प्रकारचं ज्या फार्मा कंपन्या आहेत ते याचा संभ्रम लोकांमध्ये फ फैलवतात, त्याचं असं भीती निर्माण करतात. असं चीनमधून कोणताही व्हायरस आलेला नाही. साठ वर्षापूर्वीपासून ही जी बिमारी आहे, बिमारी म्हणजे एक साधा डिशच आहे ते किंवा त्याच्यामध्ये सर्दी, खोकला, पडसे हे लहान मुलाला हिवाळ्यामध्ये तर होतातच. आणि जे म्हातारे जे वय असते त्याच्यात प्रतिकारशक्ती नसती. एक तर लहान मुलामध्ये प्रतिकारशक्ती नसती आणि म्हाताऱ्या माणसामध्ये प्रतिकारशक्ती नसती, त्याच्यामुळे हे लवकर आजार त्यांना होतात आणि ते बरेही होतात. थोडे बहुत त्यांना आपल्या दवाखान्यामध्ये जर आपण गेलो तर ते बरेसुद्धा होतात. तर हे हे जे आजार आहेत तर हे बऱ्याच वर्षापासून आहेत. जसं की दोन हजार एकमध्ये नेदरलँडमध्ये एक पेशंट सापडला आणि त्याच्यानंतर बघा अशाच प्रकारच्या ज्या अफवाही सुरू झाल्या किंवा त्याच्यामध्ये जे आहे तर H M A P V P V व्हीचा जो पेशंट आहे तो सापडला म्हणून. तर भाई अशा प्रकारच्या ह्या बातम्या सोशल मीडियावर येतात, म्हणून त्याच्यामध्ये कोणत्याही घाबरण्याचं काम नाही. लहान मुलालाही घाबरण्याचं काम नाही, म्हाताऱ्या माणसाला आणि जवान माणसालासुद्धा घाबरण्याचं काम नाही. अशा प्रकारच्या अफवा ह्या मार्केटमध्ये येत असतात, फार्मा कंपन्या फैलवत असतात. काही काही डॉक्टरांनी आपले बेड तयार केले, सरकारी बेड तयार केलेत आणि सरकारनं सांगितलं की आम्ही सतर्क आहोत. माननीय महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीसजी यांनी सांगितलं की बाबा असं जर काही वाटलं आपणाला आणि हा जर व्हायरस जास्त वाढत असेल तर आपण त्याच्यासाठी सतर्क आहोत आणि आपण त्याचा सामना करण्यासाठी सुद्धा तयार आहोत. तर अशा प्रकारचं आपले मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि जे आरोग्यमंत्री आहेत आपले केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की बाबा काही घाबरण्याची गरज नाही आहे. आता आपल्याला नागपूरमध्ये एक पेशंट सापडले, त्याच्यामुळे तिथले शर्मा नावाचे जे दवाखान्याचे डीन आहेत त्यांनीसुद्धा सांगितलं की बाबा घाबरण्याचं काम नाही आहे आणि कोणतेही पेशंट ॲडमिट नाही. परंतु ह्या ज्या काही बातम्या येतात पेपरला किंवा सोशल मीडियामध्ये तर हे आपणाला भयावह वातावरण निर्माण करतात, आपणाला घाबरवतात. तर अशा प्रकारचं हा जो एच एम पी व्हीचा जो आजार आहे तर हा म्हणजे आजार नाही आहे, ते थोडे बहुत आपल्याला सर्दी खोकला ताप वगैरे जे येते हे लहान मुलं आणि सत्तर वर्ष किंवा पाच वर्षाच्या मुलाला येते आणि त्याची हळूहळू इम्युनिटी पॉवर वाढत जाते, त्याची प्रतिकारशक्ती वाढत जाते लहान मुलांची, त्याच्यामुळं ते आपोआप बरे होतात. त्याच्यामुळं ह्या आजाराला काही घाबरण्याचं काम वगैरे नाही आहे आणि म्हणून कोणीही या संदर्भात लॉकडाऊन लागणार आहे किंवा आपले गावं बंद होणार आहेत किंवा आपलं काय रोजगार जाईल अशा प्रकारच्या काही अफवा असतील तर त्या अजिबात आपल्या मनामध्ये बाळगू नये. आणि हे आजार बरे होणारे आजार आहेत आणि आपल्या लहान मुलांचे हात स्वच्छ धुवावे, आपल्या मुलांची आपण स्वतः काळजी घ्यावी, त्याला व्यवस्थित आहार द्यावा आणि जर तसं काही वाटलं की बुवा सर्दा सर्दी खोकला ताप वगैरे असेल तर आपण एम डी मेडिसिन किंवा चांगल्या बालरोगतज्ञ डॉक्टरला त्याचा सल्ला घ्यावा आणि ते रोग हे बरे होऊन जातील, कारण त्याच्यामध्ये अशा प्रकारची कोणतीही घाबरण्याची गरज नाही आहे. ह्या अफवा आहे की चायनामधून येते, चायनामधून व्हायरस येते किंवा बाहेर देशातून व्हायरा व्हायरस येते, ते अशा प्रकारचं कोणत्याही अफवावर आपण विश्वास न ठेवता सत्यता काय आहे ती पडताळून पाहायची. आपल्या मुलाला आपल्याला तसं वाटलं तर आपण ते दवाखान्यामध्ये न्यायचं आणि त्याच्यामध्ये हॉस्पिटलला नेऊन त्याचा योग्य इलाज केला तर ते राहून जाते. त्याच्यामुळं काही घाबरण्याची आपणाला आवश्यकता आणि गरज नाही आहे. आणि सध्या सरकार जे आहे सतर्क आहे, त्यांना जर असं वाटत असेल की बुवा ठीक आहे हा आजार जास्त वाढत आहे, त्याच्यामुळं काही संसर्गजन्य रोग निर्माण होते का आणि त्या व्हायरसमध्ये काय बदल होते का, त्याच्यासाठी आरोग्यमंत्री जे पी नड्डा जे आहेत तर त्यांनीसुद्धा सांगितलं आणि मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहे ह्यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की घाबरण्याची काही गरज नाही आहे. अशा प्रकारचं जर कुठं आपणाला पेशंट आढळून आले तर त्याच्यासाठी आपल्या देशामध्ये त्याची दवाईसुद्धा उपलब्ध आहे आणि असे आजार हे पहिलेपासूनच पन्नास साठ वर्षापासून आलेले आहेत. तर हे आजार आपल्याला बरे होऊ शकणारे आजार आहेत, म्हणून कुणीच मुळीच घाबरायची गरज नाही. त्या मुलांच्या आई मातानेसुद्धा आई बाबांनीसुद्धा घाबरण्याची गरज नाही आणि आजूबाजूचे जे शेजारी आहेत त्यांनीसुद्धा घाबरण्याची गरज नाही आणि कोणत्याच माणसानं घाबरण्याची गरज नाही. हा जर माझा एपिसोड आपणाला जर आवडला असेल तर आपण मला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.